आपल्या मतदारसंघातील आहे. कधी पटलं न पटलं ह्या सगळ्या गोष्टी राजकारणात असतात. ते आज पुढे नसणार आहेत.
कालच तुमच्या निधन.
खरं शिवाजीरावच्या निधनानं खरं मला व्यक्तिशः अतिशय धक्का बसला. सकाळी मला ज्यावेळी फोन आला त्यावेळी ते साईदीप हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलं होतं आणि तिथे डॉक्टर्सचे प्रयत्न होते, परंतु नंतर मला सांगण्यात आलं की त्याच्यात त्यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. कालच पंडित प्रदीप मिश्राजींच्या महाशिवपुराणाच्या कथेनिमित्तानं ते घरी आले होते. आम्ही बरोबर दुपारी भोजन घेतलं. म्हणजे मला कल्पना सुद्धा करवत नाही की आम्ही काल भेटलेलो आहोत आणि त्या पद्धतीने अशा पद्धतीने एकदम अचानक ते निघून जातील. मध्यंतरी त्यांचे खरं 2 ऑपरेशन झाले होते ते मणक्याचे आणि त्यातून त्यांना त्रास होत होता, परंतु शिवाजीराव ते निर्ढवलेला एक नेता होता. म्हणजे कार्यकुशल, सक्षम, लोकांच्या प्रती समर्पित अशा प्रकारचं त्यांची आयुष्यभर त्यांची वाटचाल राहिली. मी त्यांना किती जवळजवळ 25 वर्ष ओळखतो. कधी आमचे मतभेद झाले, कधी आम्ही बरोबर राहिलो, परंतु कटुता कधी आली नाही. आज जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम केलं. जे निर्णय सरकारला विपरीत नव्हते शेतकऱ्याच्या प्रती, ते आपल्या अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेने घेतले आणि एक लाख लोकाभिमुख त्या बँकेचं स्वरूप त्यांच्या काळामध्ये त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला. एक माझा अतिशय म्हणजे राजकीय मतभेद सोडून देऊ, ते तर नव्हतेच आमच्या कधी, तात्पुरते असायचे, परंतु माहित आहे एक जवळचा स्नेही मित्र सहकारी गेल्याचं दुःख निश्चितपणे आज माझ्या मनात आहे. आता त्यांच्या दुःखात निधनानं त्या कुटुंबियांने दुःखाचा त्या ठिकाणी त्यांचं संकट आलेलं आहे. तर त्यातून सावरण्यासाठी परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी आणि शिवाजीरावांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.